हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता चार वाजलेला आहे आणि मी आलो आहे रानात. बघा उसात भांगलायचं सुरू आहे. आणि आता आजपासून सुरू केलं आहे आणि एवढं झालेलं आहे. परवा दिवशी काढलेलं आहे तिकडचं, अजून तिकडं पण काढायचं आहे. अजून थोडं थोडं आहे तिथं, कारण कांदा होता तिथं म्हणून ते व्यवस्थित तुरीचे झाडं तेवढंच काढलेलं आहे. आणि आता चाललंय दोन काम सुरू केलेलं आहे. आणि इकडे मी सहा वाजेपर्यंत आता हे काढतो, मग जाऊन स्वयंपाक पण करायचा आहे. आणि चार वाजता चहा पिऊन बाकीचं काम सगळं आवरूनच आलो आहे. जाऊन आता स्वयंपाक तेवढं करायचं आहे, भांडी तेवढं घासून सगळं आवरूनच आलेलं आहे. चला आता काम करतो, मग नंतर आवरल्यावर आणि परत स्वयंपाक करायचा करताना परत बोलतो तुमच्याशी. आता वाजले सात वाजलेला आहे आणि देवासमोर दिवा लावलाय. चला स्वयंपाक करतो. येऊन हातपाय धुवून घेतलं, चहा पिऊन देवासमोर दिवा लावला आणि बाहेर चुलीवर भात ठेवलेला आहे. चला आता स्वयंपाक आज काय करणार आहे. इकडं बघा मी वाळलं चवाळा होतं, मी सकाळी भिजत ठेवलेलो, मग ते आता कुकरला लावते आणि आता उसळ करायचं आहे. कुकरला शिजव शिजवून घेतो. थोडं भिजलेलं आहे खरं ते कुकरला जरा दोन ते तीन शिट्या मारून घेतो. कांदा टोमॅटो मस्त घालून आज उसळ करणार आहे. कसं आहे आता गरम मसाला ते धना पावडर हळद मीठ सगळं घालायचं असते. मी काय घातलेलं नाही यात, कांदा टोमॅटो आणि चटणी मीठ तेवढंच टाकलेलं आहे. पहिलं कसं एवढंच घालून भाजी आमटी करत होती, आता सगळं आलं आहे मसाला, ते सर्व मसाला घालूनच केल्यावर चांगला होतं आहे असं काही नाही आहे. आपण पहिले लहान लहानपणी असताना कांदा टोमॅटो आणि हे सर्व करूनच उसळ असं कुठलं बी भाजी करत होतं आणि तेच भाजी किती मस्त लागायचं. आणि आताच्या जेवणामध्ये कसं किती मसाला घातला तर बी काय तेवढं पहिल्यासारखं जेवणाला चव नाही आहे आताच्या जेवणात.
हे बघा, इकडं मस्त उसळ तयार झालेला आहे आणि कुकरला लावून घेतलेलं मी चवाळा ते शिजलेला आहे. मस्त चरचरीत धबधबीत भाजी झालेला आहे. चला, आता संध्याकाळची जेवायची टायमिंग झालेला आहे आणि इकडं पीठ पण मळून ठेवलेलं आहे. जरा चपाती करतो. चपाती झाल्यानंतर जेवायचं आहे. उसळ पण तयार झालं आहे. जरा चपातीला करून घेतो. आणि इकडं मस्त चपाती पण तयार झालेलं आहे. तर बाबा गेल्यात का गावात, जरा काम आहे म्हणून. त्यांनी आमच्या दिराचं पोरग्याचा वाढदिवस आहे, तिकडे गेलेले आहेत. त्यांनी तिकडून जेवण येणार आहे आणि मी आणि तेवढं तेवढंच आहे. आणि इकडे त्यांचं झालेलं आहे. त्यांनी घेऊन गोळ्या त्यांनी देऊन बसलेलं आहे बाहेर. आता मी जेवा लागलो आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या जेवायला, मी आता जेवा लागलो आहे. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.